नमस्कार सगळ्यांना. तर आज आपण उपवासाचे साबुदाणा बटाटा पापड कसे बनवायचे आणि हे पापड बनवायलाही खूप सोपी जातात आणि खायला पण खूप खुसखुशीत असे हे पापड लागतात. तर चला तर मग पाहूया याची रेसिपी. तर पहा, इथे मी साबुदाणा मोजून घेतलेला आहे. मी 2 फुलपात्र साबुदाणा घेत आहे. तर काय होतं ना, साबुदाणा घेताना त्याचं एक माप ठेवायचं. ज्या मापाने आपण शाबू तांदूळ घेत आहेत त्याचप्रमाणे आपल्याला पाण्याचे प्रमाणही ठेवता येतं. हे बघा, मी आता शाबू तांदूळ स्वच्छ धुतले आहे आणि आता आपल्याला साबुदाणा भिजल इतपत पाणी वतायचं आहे आणि तो त्याच्यामध्ये बुडेल एवढं वरती पाणी ठेवायचं आहे. आता मी याला धुवून घेतलेलं आहे आणि थोडंसं ह्याच्यात पाणी ठेवणार आहे आणि हा साबुदाणा मी रात्रभर भिजत ठेवणार आहे. सकाळपर्यंत याला झाकून ठेवायचा, म्हणजे हा छान असा भिजतो. पण याच्यामध्ये पाणी जास्त प्रमाणात साबुदाणा भिजल इतपत पाणी ठेवायचं आणि त्याच्यावर झाकण ठेवून हे रात्रभर असंच ठेवायचं. आणि हे पहा, आता सकाळी छान असा साबुदाणा भिजलेला आहे आणि फुललेला पण आहे. मस्त तयार आहे हा साबुदाणा पापड करण्यासाठी. तर आता पहा, मी ह्याला मोकळं करून घेत आहे. असं साबुदाणा मोकळा करून घ्यायचा आणि इकडे दुसरीकडे गॅसवर मी आता पाणी गरम करायला ठेवलं आहे. तर हे पहा, ज्या मापाने आपण साबुदाणा मोजलेला होता त्याच ह्याने मापानेच आपल्याला पाणी घ्यायचं आहे. म्हणजे मी 2 फुलपात्र साबुदाणा घेतला होता, तर मी आता इथं 1 ग्लास पाणी घेतलेलं आहे आणि हे पाणी पहा खूप कडक होऊन दिलं आहे आणि त्याच्यामध्ये आता हा मोकळा केलेला साबुदाणा मी टाकलेला आहे. तर हे पहा, गॅस कमी करायचा आणि साबुदाणा त्याच्यामध्ये सोडायचा. साबुदाणा टाकल्यानंतर एका पळीने सतत असं हलवत राहायचं, त्यामुळे साबुदाणा कढईच्या बुडाला चिकटत नाही. आणि हे पहा, हे मिश्रण अगदी घट्ट होऊ लागलं आहे आणि याच्यात अजून थोडं पाणी लागणार आहे. तसंच पाणी हे गरम करूनच ठेवायचं, कारण साबुदाण्याच्या क्वालिटीवर पण असतं, त्यामुळे पाणी कमी जास्त पण होऊ शकतं. तर आता पहा, ह्या मिश्रणात टाकण्यासाठी मी 3 बटाटे घेतले आहेत. तुम्ही जास्त पण घेऊ शकता. मी इथे 3 बटाटे घेतले आहेत आणि आता हे किसणार आहे. तर हे पहा, अगदी वरून बटाटा उचलायचा आणि शेवटपर्यंत न्यायचा, त्यामुळे असा लांब असा किस होतो. तर हे पहा, खूप लांब असा किस झाला आहे बटाट्याचा.
आणि बटाटे किसून झाल्यानंतर पाण्यात टाकायचे, त्यामुळे काळे पडत नाही. लगेचच किसल्यानंतर लगेच पाण्यामध्ये सोडायचा आणि स्वच्छ असं धुवून घ्यायचं. तर हे पहा, मी इथे स्वच्छ असा किस धुवून घेतलेला आहे. तर आता या मिश्रणामध्ये किसलेला बटाटा टाकायचा, त्याच्यातील पाणी निथळून घ्यायचं आणि तसंच बटाटा टाकल्याने पापड हे छान आणि टेस्टी होतात आणि खूप खुसखुशीत लागतात. तुम्ही तुमच्या चवीनुसार बटाटा कमी जास्त प्रमाणात घालू शकता. आता याच्यामध्ये मी थोडंसं मीठ घालणार आहे आणि 2 सुकलेल्या लाल मिरच्या मी हातानेच कुस्करल्या आहेत आणि त्याच्यात टाकलेल्या आहेत. तुम्ही हिरवी मिरची पण टाकू शकता, जसं तुम्हाला आवडेल तसं तुम्ही त्याच्यामध्ये घालू शकता. आता पहा हे मिश्रण, तर हे मिश्रण असं दिसताना खूप घट्ट दिसत आहे, त्यामुळे आपण काही वेळेस काय करतो, याच्यात पाणी ओततो आणि मग ते खूप पातळ होऊन जातं आणि मग पापड्या घालताना एकीकडे पाणी साईडला पळतं आणि शाबू एकीकडे राहतो आणि मग ती पापडी चिकटून बसते. त्यामुळे एकदम पाणी टाकायचं नाही. आता हे मिश्रण 5 मिनटं मी झाकून ठेवणार आहे आणि झाकून ठेवल्यानंतरनं अधूनमधून पाहायचं की मिश्रण तयार झालेलं आहे. तर आता हे पहा, हे मिश्रण खूप छान असं पापड घालण्यासाठी तयार झालेलं आहे. आता मी गॅस हा बंद करणार आहे. तर हे मिश्रण रेडी आहे पापड घालण्यासाठी. तर चला तर मग आता आपण याचे पापड बनवूयात. तर हे पहा, पळीने मिश्रण घ्यायचं आणि थोडंसं हलक्या हाताने पसरवायचं, जास्त लांब पसरवायचं नाही, म्हणजे जास्त पातळ आणि जास्त घट्ट पण करायचं नाही. हे पहा, मी अशा पद्धतीने पापड केले आहेत. तर सगळे पापड हे मी उन्हातच केलेले आहेत, त्यामुळे हे पहा मध्ये एक वेळ असे पापड पलटी करून घ्यायचे. हे पहा, अजिबातच कागदाला चिकटला नाही, अगदी सहजच पापड असे निघले. खूप छान असं वरच्या साईडने सुकलेले असतात, त्यामुळे पटकन निघतात. हे पहा, अगदी पापड किती पातळ झालेले आहेत, अगदी माझ्या हाताची बोटं पण त्याच्यातून दिसत आहेत. अशा पद्धतीने पापड पलटी करून घ्यायचे आणि हो, 2 दिवस उन्हामध्ये हे पापड सुकवायचे आणि तेलाचा एकही थेंब वापर झालेला नाही आहे. आणि हो, तुम्हीही तेलाचा वापर करू नका, कारण तेल वापरल्याने पापड्यांचा काही दिवसातच वास येतो. तर हे पहा, 2 दिवसानंतरनं ह्या पापड्या तळण्यासाठी रेडी झालेल्या आहेत आणि खूप पातळ झालेल्या आहेत. तर आता या पापड्या मी तुम्हाला तळून दाखवणार आहे. गॅसवर कढईत तेल गरम करायला ठेवायचं आणि तेल कडकडीत गरम करायचं. तर हे पहा, पापडी अगदी किती छान अशी फुलली आहे, मस्तच.
तर माझ्या एका हातामध्ये मोबाईल असल्यामुळे मी एका हाताने पापडी तळते आहे, त्यामुळे थोडा प्रॉब्लेम येतो आहे. पण पापड्या ह्या खूप छान तळली गेली आहे आणि खूपच फुललेली पण आहे. तर हे पहा, पापड अगदी खुसखुशीत झाले आहे, अगदी सहजच हातात घेतले तरी तुटत आहेत. तर तुम्हीसुद्धा एक वेळ हे पापड नक्की करून बघा आणि कसे झाले ते कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग भेटूया पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये.